म्हणून वाल्या कोळाला कळलंय की ह्या जगामध्ये कुणी कोणाचं नाही. नारदजीचे चरण धरले, काय परिणाम केले रामायण रामा आधी. परमात्म्याला तसं वागावं लागलंय. संतांचा परिणाम. म्हणून तुकोबाराय म्हणतात काहीच नको, संतांची संगत दे. संतांच्या संगतीमध्ये जर गेलो तर काय होतं, नामचिंतन होतं. तेच नामचिंतन आपल्याला सुद्धा करायचंय. सर्वांनी एकदा वरती हात घ्यायचे, घ्या वरती हात. वा वकील साहेब, एक सांगू का, आपल्या इथे रामनगरमध्ये खरंच महिला मंडळ पुरुष मंडळ सगळ्यांचा गोड स्वभाव आहे बरं का. 2 तासच मिळाले तुमच्यासाठी, पण सगळ्यांचा स्वभाव गोड आहे, चांगला आहे. सगळ्यांनाच माझ्या बरोबर घेऊन जावं, पण काय माहितीये का, माझ्या गाडीमध्ये जागा कमी हो. पुढल्या वर्षी आले ना नक्की घेऊन जाईल. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, गोपाळ रखुमाई, गोपाळ रखुमाई, गोपाळ रखुमाई, विठोबा रखुमाई. टाळकरी टाळकरी टाळकरी, टाळ्या टाळ्या, मृदंगाचार्य टाळकरी, टाळ्या, मृदंगाचार्य टाळकरी, टाळ्या, मृदंगाचार्य विनेकरी. थांबा थांबा. न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. काय दे गुण गाण्याची आवड दे, बाकी काहीच नको. गुण गाईन आवडी हिची माझी सर्व जोडी. देवा द्यायचंय ना, फक्त तुझा विसर मला कधी होऊ देऊ नको. गातो आवडीने तुझे गुणनाम, तूच माझा राम, तू घनश्याम. गातो आवडीने तुझे गुणनाम, तूच माझा तू घनश्यामा. हेच दान दे, हिची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. झालेली सेवा परमात्म्याच्या चरणी अर्पण करते, सर्वांच्या चरणी अर्पण करते आणि सेवेला पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली,
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.